मित्रांनो, कोकणातलो शेतकरी पारंपरिक शेतीसोबत प्रगत शेतीकडे वळता आणि ह्या प्रगत शेतीक अजून वेग दिता कोकणातलोच काळंबा सारखो एक व्यवसाय. बघूया यांच्या शॉपमध्ये काय काय मिळतं. मित्रांनो, ह्या हा कोलगाव तिठा सावंतवाडीमधील काळंबा ॲग्रो सेल्स अँड सर्व्हिस. कुडाळमधील 5 वर्षांच्या यशस्वी वाटचालीनंतर सावंतवाडीत ही दुसरी शाखा. ग्रास कटरची इतकी सारी अटॅचमेंट मी पहिल्यांदाच बघलं. त्यात नडणी, कटर, माडांक अळी काढू शकता, हातावर जास्त वजन येऊ नये म्हणून व्हील बॅलन्सिंग, काजीची सुकलेली पाना बाजू उडवून दिवची असली तर ब्लोवर, असे कित्येक प्रकारचे अटॅचमेंट ग्रास कटरमध्येच होते. 250 रुपयांपासून 45,000 रुपयापर्यंत सर्व प्रकारचे फवारणी पंप ह्यांच्याकडे मिळतले. वूड कटरचे वेगवेगळे व्हरायटी पण असत. त्यात petrol wood cutter, electric wood cutter, त्यात ह्यो बॅटरीवर चालणारो वूड कटर माका खूपच आवडलो. जास्त आवाज नाही, सर्व्हिसिंग नाही, पण काम एकदम भारी. आधुनिक शेतीसाठी लागणारी सर्व प्रकारची मशीन यांच्याकडे उपलब्ध असत, ते पण गव्हर्नमेंट सबसिडी सहित. महिलांसाठी 50% सबसिडी, पुरुषांसाठी 40% सबसिडी. तसेच रॉयल शेतकरी ह्यो एक ब्रँड हा, त्याच्यावर तर डायरेक्ट सबसिडी असा. सर्व मशीनचे स्पेअर पार्ट आणि सर्व्हिस ह्यांच्याकडे मिळतली, ह्या मेन हा. तसेच विद्यार्थ्यांका किंवा तरुणांक ह्या क्षेत्रात काम करूचा हा किंवा शिकण्याची इच्छा हा, तरी तुम्ही ह्यांका भेटा शकता. शेतीच्या सर्व मशीन उपकरणांसाठी आजच भेट द्यावा किंवा संपर्क साधा. विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम सेवा म्हणजेच काळंबा ॲग्रो सेल्स अँड सर्व्हिस. धन्यवाद.